देवी अहल्याबाई ने अपने शासन में, गवर्नेंस में जनता की छोटी छोटी आवश्यकताओं को हमेशा प्राथमिकता दी थी। निश्चित तौर पर कुछ लोगों का पूरा जीवन, उनके जीवन का एक एक अध्याय इतना प्रेरक होता है, इतना शक्तिशाली होता है कि आने वाली पीढ़ियों को उससे सीख मिलती रहती है।
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जीवन म्हणजे भारतीय संस्कृती, मूल्य आणि लोकसेवेची मूर्तिमंत अभिव्यक्ती. त्यांचं जीवन कार्य कालातीत आहे, जे प्रत्येक युगात समाजाला दिशा देतं. त्यांच्या कार्यातून सुशासन आणि पारदर्शकतेचे आदर्श तयार झालेत. न्यायदानाचे नवीन पायंडे पडलेत. त्यांनी ज्या दूरदृष्टीनं व्यापारी बाजारपेठा बसवल्या, हातमागावर काम करणारे कुशल परिवार देशभरातून आणून मोठा वस्त्रोद्योग उभा केला, त्यातच आजच्या आत्मनिर्भर भारताची बीजं दिसतात. त्यांनी ज्या नीतिमत्तेनं सत्ता सांभाळली ती आजही प्रत्येक नेत्यासाठी मार्गदर्शक ठरते. अहिल्यादेवी होळकर या केवळ एक राणी नाही, तर एक उत्तम सून, सुविद्य पत्नी, दयाळू आई आणि एका आदर्श भारतीय स्त्रीचं प्रतीक आहेत. त्यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांच्या दिव्य व्यक्तिमत्वातील किमान काही गुण आत्मसात करणं आणि आचरणात आणणं हीच त्यांना खरी मानवंदना ठरेल.